नासाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर हे तब्बल 9 महिन्यानंतर पृथ्वीवर परतत आहे. जून 2024 साली सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये 8 दिवसाच्या मिशनसाठी गेले होते. तिकडून परतताना त्यांच्या स्पेसक्राफ्टमध्ये बिघाड झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळे त्यांना परत पृथ्वीवर परतणं अशक्य झालं. अखेर 2 दिवसापूर्वी स्पेस एक्सकडून पाठवलेल्या ड्रॅगन क्राफ्टमधून या दोन्ही अंतराळवीरांना परत आणलं जात आहे. या दोन्ही अंतराळवीरांना पृथ्वीवर सुखरूप आणत असल्याबद्दल अख्खं जग आनंदी आहे. पण पृथ्वीवर येताच सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांना खूप अडचणी येणार आहेत. 9 महिन्यांनी अंतराळातून परतल्यानंतर या दोन्ही अंतराळवीरांना चालताना अडचणी येऊ शकतात. लहान बाळांचे पाय जसे लटपटतात तसे सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांचे पाय जमिनीवर ठेवताच लटपटू शकतात. 9 महिने अंतराळात राहिल्यामुळे त्यांच्या पायाच्या तळव्याची त्वचा ही लहान बाळाच्या त्वचेसारखी खूप मुलायम होऊन ती निघालेली असू शकते. यामुळे त्यांचे पाय हे जास्त संवेदनशील झालेले असू शकतात, कारण 9 महिने अंतराळात राहिल्यावर ते हवेत तरंगत असतात. त्यांना तिथे चालता येत नाही. त्यांच्या तळव्यावरचा जाड थर निघून जातो. त्यामुळे पृथ्वीवर परतल्यावर त्यांना चालताना अडचणी येतात. अंतराळातल्या दीर्घकाळ वास्तव्यामुळे या अंतराळवीरांचे स्नायूसुद्धा कमकुवत झालेले असू शकतात. त्यामुळेही त्यांना चालण्यासाठी अडचणी येतील. संशोधकांच्या अभ्यासानुसार अंतराळामध्ये माणसांच्या अंगावरचं मांस एका महिन्यात 1% कमी होत जातं. यानुसार सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांच्या अंगावरचं 9% मांस कमी झालं असणार. त्यामुळे त्यांची हाडे ही कमकुवत झाल्यानं त्यांना फ्रॅक्चरही लगेच होऊ शकतात. ज्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण कमी असते तिकडे माणसांचे स्नायू, विशेषतः कमरेखालच्या शरीराचे स्नायू कमकुवत होत जातात. पर्यायी अंतराळातून परत आल्यावर पृथ्वीवरच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेऊन उभं राहणं, चालणं, शरीराचं संतुलन राखणं अशा सगळ्या क्रिया करताना अडचणी येतात. कमकुवत स्नायूंसह या दोन्ही अंतराळवीरांना दृष्टीहीनतेचा सामना करावा लागू शकतो. दीर्घकाळ अंतराळात राहिल्यामुळे त्यांना space flight associated neuro ocular syndrome होऊ शकतो. याचा अर्थ त्यांच्या मेंदूतील पाण्याची पातळी वाढून त्यांच्या मेंदूला सूज येऊ शकते. तसंच त्यांच्या डोळ्यातील बुबुळांचा आकार बदलून त्यांच्या दृष्टीवर परिणाम होऊ शकतो. ज्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण कमी असते तिथे आपल्या हृदयाचा आकार जो मुळात लंबाकार असतो तो गोलाकारमध्ये होतो. त्यामुळे हृदयाच्या क्रियेमध्ये अडचणी येऊन त्यासंबंधित विकार होण्याची शक्यता आहे. याशिवाय डोकेदुखी, अचानक बेशुद्ध होणे किंवा रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो.
9 महिने अंतराळात राहिल्यानंतर या दोन्ही अंतराळवीरांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली असणार. या कारणामुळे पृथ्वीवर परत आल्यावर इथल्या बदलत्या वातावरणाचा त्यांच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यांना कोणत्याही संसर्गजन्य आजाराची लागलीच बाधा होऊ शकते. गेल्या 9 महिन्यापासून हे दोघे अंतराळवीर हे एकांतवासात राहत होते. त्यांचा कोणाशीच संपर्क नव्हता. त्यामुळे पृथ्वीवर परतल्यावर त्यांना इथल्या वातावरणाशी मिसळून घेण्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे पृथ्वीवर परतताच या दोन्ही अंतराळवीरांना अनेक आरोग्य तपासण्या करून घेऊन त्यानुसार औषधोपचार सुरू करावे लागणार आहेत.